नमस्कार मंडळी, कसे आहात? हे बघा, आत्ताच आमची त्यांना मागाशी पाऊस येऊन गेलाय, सगळा चिखल झालाय बघा. आणि ह्या गाडीने काय होतंय, सगळं चिखल चिखल करून टाकते इथं. त्या टायरने त्याने सगळं त्याच्यात पाणी साचून राहतं. आणि ह्या इकडे ना, इकडे गायीन ती बांधितो बघा, तिथं बी तसंच झालंय, सगळा राडा झालाय. पाऊस काय सुसून द्याय ना, सारखा सारखा पाऊस आहे. आता ना ऊन पडलंय चांगलं, पण आता किती वेळ ऊन राहते काय माहिती. यांचं काय काम चाललंय काय ना तिकडं. रामफळीचं झाड तोडलं आत्ता, बघू आता कुठं टाकायला गेले.
नाही ना,
सारा इकडं सगळं पाणी पाणी झाले,
चिखल पाणी,
कडवाळ पेरलंय, उगवलं एक नंबर. काय पा पाऊसच बंद नाही.
पाऊसच बंद नाही.
पण ऊन किती पडलंय बघा ना, आत्ता पाऊस येऊन गेला आणि ऊन किती पडलंय.
ते बी छाटावं लागेल थोडं थोडं, ते पण छाटावं लागेल.
हा, झाडाला फुलंच लय येतात पण आपल्या जास्वंदाचे का हो,
हम्म,
पण ती जाते काय ना वेगळीच आहे पण.
जात एक नंबर आहे.
हां, फुलं किती छान येते त्याला, लाल लाल मस्त कळी आहे नुसती, गच्च झाड भरलंय. हे आणि ही पारिजात तर काय नाही वा. गेल्या वर्षी म्हणलं होतं तुम्हाला, गेल्या वर्षी काय म्हणलं होतं की इथं दारात पडवी घाला. बघा आता ते बेंडकुळ्या गोगलगाया सगळ्या घरात जात्यात. पडवी घातली असती तर ते वल्ल झालं नसतं, नेमकं उंबऱ्यातून आतमध्ये जायला लई सोपं आहे त्यांना ना.
शंभर बेंडकुळ्या सोडल्यात काल डोंगराला नेऊन.
किती सोडल्या आणि कुठं सोडल्या त्या?
शंभर डोंगराला पिशवीत भरून लय उड्या मारते तिथं.
तरी पण तरी पण बेंडकुळे आहेत.
संध्या परत धरू संध्याकाळी.
सकाळ संध्याकाळ परत दर आपल्याला उद्योगच ते आहे.
लय बेंडकुळ्या ह्या वर्षी.
ह्या वर्षी नाही, दरवर्षी त्या बेंडकुळ्या आणि गोगलगाय आहेच. त्या दिवशी मला दोन तीन सापडले होते, डोळा पडलेले. आता बारीक बारीक आहेत ना,
हम्म,
छोटे छोटेच आहेत. अवेल
ते मिक्स झाले येईल सगळं.
हा ना, ते कारलं बी जाते ना सगळे तुटून. आपण अख्खा बाग काढला सीताफळीचा, आता एवढे दोन तीन झाडच आहे आपल्याला सीताफळीचे.
लय झाली तेवढी.
तिथं पाहिलं का केवढं अं, हे बघा कारलं आहे, लय मोठं कारलं आहे या झाडं पिकून आहे ना, त्याचं सगळं बी पडलंय खाली. ते तिथे
मग काय
काय कारली सापडली.
माझा हात बघा कसा झालाय केळीने. केळीचे वेपर्स केले ते सगळा हात काळा झालाय.
घ्यायचं ना मग.
हात धुतला तरी जाईना ते. तुम्ही कारल्याची येल तोडून टाकले का?
कारले काय काय गचपण झालं सगळं. आपल्याला काय दोन चार कारले असतील.
मुन्ना तुमच्या गुरांची शूटिंग काढते. श्लोक आला का नाही डोंगराला?
आला लाल गायचं काय लाल गाय
एक एक गाई पण तो अजून एक तास चारीन एका गाईला. काय म्हणते?
गायने मुख खाल्ला होता ना त्या दिवशी, इथं उगलाय सगळा बघ.
हा ती मांजर बघा मांजर.
तिथे येता येणार.
हं सगळं उकांड्यात नुसतं मुगच उगलंय.
गायने खाल्लेलं.
माणसाच्या माग माग मांजरीचं गठुडं असतं का? तिथं त्या तारत गुतून बसली होती. चल या चल म्हणू चल. कुठे गेली ते चिखलात? माझ्या मागच हिंडायचं तुला तेवढ्यात.
बारा महिने लिंबू चालू असते बघ.
हम्म
सारखा बार
ते का तेच वेळ आहे का कारलंय? नाही.
त्यातलं काय कडू येते का कसलं गेलं.
हम्म कुठे जायचं दूध प्यायला? म्हणे
धर लिंबू.
लिंबून कारलीन. झालं का साफसफाई आता?
अजून काय दिसले तर ते झाड मोठं कट करायचं, परत उन्हाळ्यात परत होईल मोठं.
हम्म माझे भांडे राहिलेत घासायचे अजून, दिवस जाईल.
मच्छर यायला लागलेत लई.
लय चावताय, घास कापायचा आहे पण सगळा वल्ला झालाय, मच्छरच चावतात तिकडं, म्हणून मी कापीना. बघा आपल्या दारात बघा तुम्ही आधी सगळं शेवाळ शेवाळ, त्यात फुलांची झाडे एवढी लावता सगळं दाट दाट करून टाकले.
तिकडं तर गवात उगल्या का शेवाळ उगले.
तिकडं बघा किती उगले. काय त्याला ते हेच ऊन आत आत्ता ऊन पडलंय, ऊन सुद्धा पडा नाही किती दिवस झाले.
गचपान लई बी नसावा इथं आता येऊन बसल्यात पुढं काय.
आपण पुढल्या वर्षी पडवी घातली ना मग ही झाडं आपल्याला सगळी काढावं लागते. सगळी झाडं झाडच आहेत बघा, नुसती हिरवं हिरवं दारात.
हम्म
पण पण आपण एवढी झाडं आहेत आपल्या दारात, पण कधी आपल्या दारात इकडं साप निघला नाही पण आजपर्यंत कधीच नाही.
व्यवस्थित खोडं निर्माण करावं लागतं खाली.
तसंच गावात
मुसगस पण झाले. बिनकुळ्या आणि गोगलगाय तेवढ्या आहेत बाई.
बेनकुळ्या धरून नेऊन सोडून द्यायच्या. बेनकुळ्या काही मरत नाही त्या.
हा ना, काल एक
गोगलगाय मारतात, तंबाखूचा बुकटा टाकायचा.
काय टाकायचं, तंबाखूचा भुकटा.
हम्म.
मी मग लय किळस यायला लागली. डायरेक्ट इथूनच डायरेक्ट उंबऱ्यातून डायरेक्ट घरात. वल्ल वल्ल सगळं. चला, तुमची साफसफाई काय पूर्ण व्हायची नाही, व्हिडिओ लय मोठा होतोय. चला मग करा bye bye.
Bye bye.
<laughs> Bye bye, भेटू पुढच्या व्हिडिओमध्ये.